आत्मा मलिक परमपूज्य सद्गुरू माऊलींच्या पावन सानिध्यात बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता पुरणगाव आश्रम येथे. तर चला तर मग या आत्मज्ञानाच्या पर्वाचा, संत सानिध्याचा आणि सद्गुरू दर्शनाचा अवश्य लाभ घेऊया. लक्षात ठेवा, बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता पुरणगाव आश्रम, तालुका येवला येथे.
आत्मा मालिक सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भाव सुमने अर्पण. दिनांक पाच फेब्रुवारी व सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुरणगाव, तालुका येवले या ठिकाणी महासत्संग म्हणजे वार्षिक सत्संग सालाबादाप्रमाणे घेतला जाईल आणि तसेच पाच तारखेला व सहा तारखेला रात्री पाच ते दहा वाजेपर्यंत आत्मविष्कार म्हणजे चिमुकल्या मुलांचा त्या ठिकाणी कलागुणांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सद्गुरू आत्मा मालिक माऊली व आत्मा मालिक ध्यानपीठाचे संत हे स्वतः हजर राहून आणि आपल्या अमृतदृष्टी ही प्रत्येक भाविकावर टाकणार आहेत. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि मुलांचा प्रोत्साहन आणि त्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल यासाठी आपण संत दर्शन व प्रसादाचा देखील त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आजची येवले तपोभूमीतील मीटिंग ही येवल्यातील नागरिकांना, आपण भाविकांना सर्वांना या बाबीचं निमंत्रण द्यावं यासाठी घेण्यात आलेले आहे. तरी सर्वांना निमंत्रण देऊन बोलवावं ही आपल्या चरणी नम्र विनंती. आत्मा मालिक.